जालन्यातील कडवंची गावाजवळ समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, सात जण जागीच ठार तर सहा जण गंभीर जखमी. राज्यातल्या पावसाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस, आज पुन्हा विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरणार. आज भाजपची चिंतन बैठक, प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव घेणार आढावा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बैठकीला महत्त्व. बार पबवर आता एआय कॅमेऱ्यांची नजर, पुण्यातील ड्रग्ज प्रकरणानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांची घोषणा. निवडणुकीच्या तोंडावर राज्यातल्या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी बहीण योजना लागू. एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार. आर्थिक दुर्बल कुटुंबातील मुलींना उच्च शिक्षण मोफत. मुंबई, ठाणे, नवी मुंबईत इंधनावरच्या व्हॅटमध्ये कपात. पेट्रोल एक जुलैपासून प्रति लिटर पासष्ट पैसे स्वस्त तर डिझेल दोन रुपये सात पैशांनी घटणार. सामान्य ग्राहकांना स्मार्ट वीज मीटर मिळणार नाही. राज्यभरातील वाढत्या विरोधानंतर महावितरणाचा निर्णय. टी ट्वेंटी विश्वविजेतेपदासाठी भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका आज भिडणार. आफ्रिका पहिल्यांदाच तर भारत तिसऱ्यांदा फायनलमध्ये दाखल. दिल्ली एनसीआरमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. पावसाने अठ्ठ्याऐंशी वर्षांचा विक्रम मोडला. राज्यात पुढील दोन दिवसात पावसाचा जोर वाढणार. रत्नागिरी, रायगडसह साताऱ्याला ऑरेंज अलर्ट.